नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं. आज आपण ऐकूया महादेवाचे छानसे असे भजन. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजूचं बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद. तुम्ही भजन करा हो सुरू, शिवशंकर माझे गुरु. तुम्ही भजन करा हो सुरू, शिवशंकर माझे गुरु. चार बाजूनी चार नंदी, कोण्या नंदीचे दर्शन करू, शिवशंकर माझे गुरु. चार बाजूनी चार नंदी, कोण्या नंदीचे दर्शन करू, शिवशंकर माझे गुरु. तुम्ही भजन करा हो सुरू, शिवशंकर माझे गुरु. तुम्ही भजन करा हो सुरू, शिवशंकर माझे गुरु. चार बाजूनी चार बागा, चार बाजूनी चार बागा, कोण्या बागेतील फुले तोडू, शिवशंकर माझे गुरु. कोण्या बागेतील फुले तोडू, शिवशंकर माझे गुरु. तुम्ही भजन करा हो सुरू, शिवशंकर माझे गुरु. तुम्ही भजन करा हो सुरू, शिवशंकर माझे गुरु. चार बाजूनी चार तुळसा, चार बाजूनी चार तुळसा, कोण्या तुळशीला पाणी घालू, शिवशंकर माझे गुरु. कोण्या तुळशीला पाणी घालू, शिवशंकर माझे गुरु. तुम्ही भजन करा हो सुरू, शिवशंकर माझे गुरु. तुम्ही भजन करा हो सुरू, शिवशंकर माझे गुरु. चार बाजूनी चार गुरु, चार बाजून चार गुरु, कोण्या गुरुचे चरण धरू, शिवशंकर माझे गुरु. कोण्या गुरुचे चरण धरू, शिवशंकर माझे गुरु. तुम्ही भजन करा हो सुरू, शिवशंकर माझे गुरु. तुम्ही भजन करा हो सुरू, शिवशंकर माझे गुरु. शिवशंकर माझे गुरु. शिवशंकर माझे गुरु. धन्यवाद.